नमस्कार शेतकरी बांधवांनो, लाडकी बहीण योजना डिसेंबर हप्ता वाटप सुरू, मोठी खुशखबर. लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. डिसेंबर महिन्याचा 1,500 रुपयांचा हप्ता बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपला हप्ता चेक करून घ्यावात. तुरंत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला होता. आता डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तरी राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य लाडकी बहीण योजनेचा अग्रिम स्वरूपात देण्याचा मज्जाव असा एक पूर्णपणे हा उपक्रम लागवण्यात आला होता. परंतु काही लाडक्या बहिणींचं असं म्हणणं आहे की आमचा हप्ता बंद झाला, लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद का झाला याची सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. अनेक लाडक्या बहिणींचं म्हणणं होतं की आपण KYC केली आहे, आपले सर्व व्यवस्थित आहेत, महाDBT DBTद्वारे आपल्याला याच्या आधी हप्ते पण आलते, परंतु इथून पुढे हप्ते का बंद झालेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व हप्ता बंद झाला असेल तर पुन्हा कसा सुरू होईल याचीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी कल्पना सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया लाडक्या बहीण योजनेचा हप्ता बंद का झाला. वय 21पेक्षा कमी व 65पेक्षा जास्त. दुसरे कारण सरकारी नोकरदार महिला. तिसरे कारण पुरुष लाभार्थी. चौथे कारण चारचाकी वाहनधारक महिला. पाचवे कारण केंद्र राज्याचा इतर वैयक्तिक लाभ योजनांचा घेणाऱ्या महिला. सहावे कारण आयकर भरलेला असणे. सातवे कारण कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असणे. नंतरचे कारण म्हणजे eKYC न करणे. आपल्याला जर अजून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर आपला लाभ वरील कोणत्या तरी एका कारणाने बंद झालेला आहे. अर्जाची छाननी प्रक्रिया नियमितपणे पुढे अशीच सुरू राहील. ही सर्व कारणे लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होण्याचे आहेत व अर्जाची जी प्रक्रिया आहे छाननी अशाच पद्धतीने पुढे सुरू राहील. कारण अनेक लाडक्या बहिणींनी KYC पूर्ण केले आहे, परंतु काही लाडक्या बहिणींची KYC करताना काही प्रॉब्लेम आले होते, त्यामुळे देखील त्यांचे KYC करूनसुद्धा हप्ते जमा झाले नसेल तर यावर अजून कोणतीही अपडेट आलेली नाही. त्यामुळे ज्यांना नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे त्यांना इथून पुढे सर्व हप्ते रेग्युलर जमा होणार आहेत. परंतु ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही त्यांना वरीलपैकी कोणते तरी एक कारण असल्यामुळे त्यांचा हप्ता आला नसावा असे. कारण अनेक लाडक्या बहिणींचे म्हणणं होते की डिसेंबर व जानेवारी 2 महिन्याचे 3,000 रुपये एकत्र खात्यात जमा होणार, परंतु असे झाले आहे असं दिसून येत नाही.
फक्त डिसेंबर महिन्याचा १,५०० रुपयांचा हप्ता खात्यामध्ये जमा केलेला आहे. त्यामुळे जानेवारीचा हप्ता अजून आलेला नाही. त्या संदर्भात कोणतीही अपडेट नाही. त्यावर अपडेट येताच आपण आपल्या चॅनलवर पोस्ट करू. परंतु ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता बंद झालेला आहे त्यांनी या संदर्भात आता आपले वरील कोणतं कारण आहे ते चेक करून घ्यावे. कारण याच्या आधी संपूर्ण हप्ते मिळाले व KYC केल्यानंतर हप्ते बंद होण्याचं कारण या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये ज्यांचा हप्ता आला आहे त्यांनी हो करा व ज्यांचा हप्ता आला नाही त्यांनी नाही अशी कमेंट करा.